नमस्कार, मी मनाली विनोद मालंडकर.
हरे कृष्णा. आमलकी एकादशी. या एकादशीचे महात्म्य ब्रह्मांड पुराणामध्ये सांगितले आहे. युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे श्रीकृष्ण, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आणि कोणत्या प्रकारे हे व्रत करतात याविषयी कृपया आपण सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मनंदना ऐक. एकेकाळी मांधाता राजाने याविषयी वसिष्ठ ऋषींना विचारले होते. या एकादशीचे नाव आमलकी आहे आणि जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यास विष्णुलोकाची म्हणजेच वैकुंठाची प्राप्ती होते. राजा मांधातांनी विचारले, हे ऋषीवर्य, ही आमलकी एकादशी या भूतलावर केव्हा निर्माण झाली याविषयी आपण मला सांगावे. वसिष्ठ ऋषी म्हणाले, हे महाभाग ऐक, मी आता पृथ्वी आमलकीची उत्पत्ती कशी झाली याविषयी सांगतो. आमलकी हा पुष्कळ महान वृक्ष आहे जो सर्व पापांचा नाश करणारा आहे. भगवान विष्णूंच्या थुंकण्यामुळे एक चंद्राप्रमाणे बिंदू प्रगट झाला. तो बिंदू पृथ्वीवर पडला आणि त्यापासून आमलकी म्हणजेच आवळा वृक्ष उत्पन्न झाला. हा सर्व वृक्षांमधील आदिवृक्ष मानला जातो. त्याचवेळी साऱ्या सृष्टीचे निर्माता ब्रह्माजी देखील उत्पन्न झाले. त्यांच्यापासून सर्व प्रजेची सृष्टी झाली. ब्रह्माजींनी देवता, गंधर्व, यक्ष, राक्षस, नाग तथा पवित्र आणि शुद्ध हृदय असलेल्या महर्षींना जन्म दिला. त्यातील देवता आणि ऋषीलोक ज्या ठिकाणी विष्णुप्रिया आमलकी वृक्ष होता त्या ठिकाणी आले. हे महाभाग्यवान, त्या वृक्षाला पाहून देवतांना पुष्कळ आश्चर्य वाटले आणि ते एकमेकांच्या तोंडाकडे पाहत विचार करू लागले की पळस आदी वृक्ष आम्हाला माहीत आहेत, परंतु हा वृक्ष तर आम्ही प्रथमच पाहत आहोत. त्यांना या स्थितीमध्ये पाहून आकाशवाणी झाली, हे महर्षी, हा आमलकी वृक्ष आहे जो श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यांच्या केवळ स्मरणानेच गोदानाचे पुण्य प्राप्त होते. स्पर्श केल्याने दुप्पट तर खाल्ल्याने तिप्पट पुण्य प्राप्त होते. त्यामुळे प्रयत्नपूर्वक नेहमी आवळा खावयास हवा. सर्व पापांचा नाश करणारा हा वैष्णव वृक्ष मानला जातो. याच्या मुळामध्ये विष्णू, शेंड्यांमध्ये ब्रह्माजी, खोडामध्ये शिवजी, शाखांमध्ये मुनी, फांद्यांमध्ये देवता, पानांमध्ये वसू, फुलांमध्ये मरुदगण तथा फळांमध्ये सर्व प्रजापती वास करतात. त्यामुळे आमलकी वृक्षाला सर्व देवमय म्हटले जाते. त्यामुळेच तो सर्व विष्णू भक्तांना प्रिय आहे. ऋषी म्हणाले, हे अव्यक्त महापुरुषा, आपण कोण आहात? आम्ही आपल्याला देवता समजावे की काय?
कृपया आपण आम्हाला सांगावे. पुन्हा आकाशवाणी झाली, जो संपूर्ण जीवांचा कर्ता आणि सर्व भुवनांचा स्रोत आहे आणि विद्वान पुरुषामध्ये देखील अगम्य असणारा मी विष्णू आहे. देवादिदेव भगवान विष्णूंचे हे कथन ऐकल्यानंतर सर्व ब्रह्मपुत्र आश्चर्यचकित झाले. त्या सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने श्री विष्णूंची स्तुती करण्यास प्रारंभ केला. ऋषी म्हणाले, संपूर्ण जीवांचे आत्मभूत आत्मा तथा परमात्मा असणाऱ्या आपल्याला नमस्कार असो. ज्यांचे कधीही पतन होत नाही अशा श्री अच्युतांना आम्ही नमस्कार करतो. दामोदर, यज्ञेश्वर आणि परमेश्वर आपल्याला आमचा नमस्कार असो. आपण मायापती आणि संपूर्ण विश्वाचे स्वामी आहात. आपल्याला आमचे सादर वंदन असो. अशा प्रकारे ऋषींनी केलेली स्तुती ऐकून भगवान श्री विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे महर्षींनो, तुम्हाला मी कोणते अभिष्ट वरदान देऊ? ऋषी म्हणाले, हे भगवान, आपण खरोखरच आमच्यावर प्रसन्न असाल तर कृपया ज्यामुळे मोक्षप्राप्ती होईल असे व्रत आम्हाला सांगावे. श्री विष्णू म्हणाले, हे महर्षींनो, फाल्गुन शुक्ल पक्षामध्ये जर पुष्य नक्षत्रयुक्त द्वादशी असेल तर ती सर्व पापांना नष्ट करणारी आहे. हे द्विजवर, त्या दिवशी विशेष कर्तव्य करावयाचे आहे, त्याविषयी मी सांगतो ते ऐक. आमलकी एकादशी दिवशी आवळ्याच्या वृक्षाजवळ जाऊन तेथे रात्रभर जागरण करावे. त्यामुळे मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि त्यास सहस्त्र गायी दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. हे विप्रगण, सर्व व्रतांमध्ये हे उत्तम व्रत आहे. ऋषी म्हणाले, हे भगवान, कृपया या व्रताची विधी सांगावी. हे कसे पूर्ण होते, याचे अधिष्ठाते कोण आहेत, या दिवशी स्नान दान आदी विधी कशा प्रकारे कराव्या, पूजेची विधी काय आहे, त्यासाठी मंत्र काय आहेत, कृपया यथार्थ रूपाने याचे वर्णन करावे. भगवान विष्णू म्हणाले, हे द्विजवरा ऐक. एकादशी दिवशी प्रातःकाळी लवकर उठावे. दंतधावन केल्यानंतर संकल्प करावा की हे पुंडरीकाक्ष, हे अच्युत, मी आज निराहार एकादशी करेन आणि उद्या भोजन ग्रहण करेन. कृपया मला आपल्या चरणांचा आश्रय द्यावा. अशा प्रकारे नियम ग्रहण केल्यानंतर पापी, पतित, चोर, पाखंडी, दुराचारी, मर्यादा भंग करणारे, गुरुपत्नीगामी लोकांशी कोणत्याही प्रकारचा वार्तालाप करू नये. आपल्या मनाला वश करून नदी, सरोवर, विहीर अथवा घरामध्ये स्नान करावे. स्नान करण्यापूर्वी शरीराला माती लावावी. माती लावताना हा मंत्र म्हणावा. हे वसुंधरे, तुझ्यावरून घोडे आणि रथ नेहमी चालत असतात. तसेच भगवान श्री वामनदेवांनी देखील तुला पादाक्रांत केले आहे. हे मृत्तिके, मी कोट्यावधी जन्मात अनेक पापे केली आहेत. कृपया त्या सर्व पापांचे तू हरण कर. स्नान मंत्र. हे जल अधिष्ठात्री देवी, हे माते, तू सर्व जीवांचे जीवन आहेस. ते जीवन जे स्वेदज आणि उद्भिज जातीच्या जीवांचे रक्षक आहे.
तू रसांची स्वामिनी आहेस, तुला माझे वंदन असो. आज मी सर्व तीर्थ, कुंड, झरे, नद्या, देवसंबंधी सरोवरांमध्ये स्नान केले आहे. माझे हे स्नान वर सांगितलेल्या सर्व स्नानांचे फळ देणारे असो. विद्वान पुरुषांनी श्री परशुरामांची सोन्याची मूर्ती बनवावी. प्रतिमा आपल्या कुवतीप्रमाणे एक अथवा अर्ध्या तोळ्याची असावी. स्नान झाल्यानंतर घरी पूजा आणि हवन करावे. त्यानंतर पूजेची सर्व सामग्री घेऊन आवळ्याच्या झाडाजवळ जावे. तेथे गेल्यावर वृक्षाच्या आजूबाजूची जागा झाडून सारवून घ्यावी. अशा प्रकारे शुद्ध झालेल्या भूमीवर मंत्रपठणाद्वारे नवीन कुंभ स्थापन करावा. कुंभामध्ये किंवा कलशामध्ये पंचरत्न आणि चंदन सोडावे. श्वेत चंदनाने त्याला सजवावे. कंठामध्ये फुलांची माळ घालावी. सुगंधित धूप अर्पण करावा. दीपकाची शृंखला तेवत ठेवावी. तात्पर्य एवढेच की सर्व प्रकारे मनोहर सुशोभित दृश्य निर्माण करावे. पूजेसाठी नवीन छत्री, चप्पल आणि वस्त्र मागवून घ्यावे. कलशावर एक भांडे ठेवून त्यामध्ये दिव्य लाह्या भराव्यात. त्यानंतर त्यावर सुवर्णमय परशुरामांची स्थापना करावी. विशोकाय नमः म्हणून चरणांची, विश्वरूपिणे नमः म्हणून गुडघ्यांची, उग्राय नमः म्हणून मांड्यांची, दामोदराय नमः म्हणून कटिभागाची, पद्मनाभाय नमः म्हणून उदराची, श्रीवत्सधारिणे नमः म्हणून वक्षस्थळाची, चक्रिणे नमः म्हणून डाव्या बाजूची, गदिने नमः म्हणून उजव्या बाजूची, वैकुंठाय नमः म्हणून कंठाची, यज्ञमुखाय नमः म्हणून मुखाची, विशोकनिधये नमः म्हणून नासिकेची, वासुदेवाय नमः म्हणून डोळ्यांची, वामनाय नमः म्हणून लटाची, सर्वात्मने नमः म्हणून मस्तकाची तथा सर्व अंगांची पूजा करावी. हे देवदेवेश्वरा, हे जमदग्नी नंदन, आपल्याला माझे सादर वंदन असो. आवळ्यासोबत दिलेल्या या अर्घ्याचा आपण स्वीकार करावा. त्यानंतर भक्तिभावाने जागरण करावे. नृत्य, संगीत, वाद्य, धार्मिक उपाख्यान तथा श्री विष्णू संबंधित कथा वार्ता करीत ती रात्र घालवावी. भगवान श्री विष्णूंचे नामस्मरण करीत आवळ्याच्या झाडाला 108 अथवा 28 परिक्रमा कराव्यात. पहाट होताच श्रीहरींची आरती करावी. श्री परशुराम स्वरूपातील श्री विष्णू माझ्यावर प्रसन्न राहावेत अशी भावना ठेवून ब्राह्मणांची पूजा करून त्यास तेथील सर्व सामग्री दान करावी. त्यानंतर आमलकी वृक्षाला प्रदक्षिणा घालून स्नान करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. त्यानंतर सहकुटुंब आपण देखील भोजन करावे. असे केल्याने जे पुण्य प्राप्त होते त्याविषयी मी आता सांगतो, ऐका. सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याने, सर्व प्रकारचे दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते पुण्य उपयुक्त विधींचे पालन केल्याने प्राप्त होते. सर्व यज्ञ पार केल्याने जे पुण्य मिळते त्याहून अधिक पुण्यप्राप्ती या व्रताने होते, यात किंचितही संशय नाही. वसिष्ठ ऋषी म्हणाले, हे राजन, असे बोलून भगवान श्री विष्णू अदृश्य झाले. त्यानंतर सर्व महर्षींनी या व्रताचे पालन केले, त्याचप्रमाणे तुम्हाला देखील या व्रताचे अनुष्ठान करावयास हवे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, ही एकादशी सर्व पापांपासून मनुष्याला मुक्त करते. हरे कृष्ण.